निश्चितच संभाजी ब्रिगेडची जी विचारधारा आहे त्या विचारधारेलाच धोका निर्माण झालेला आहे, म्हणजेच राज्य घटनेला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आणि संभाजी ब्रिगेडला मानणारा एक प्रचंड मोठा वर्ग आहे बहुजन समाजाचा, तो पूर्णपणे महाआघाडीच्या मागे उभा राहणार आहे. लोकशाहीमध्ये राज्यघटना ही अत्यंत महत्वाची असते. राज्यघटनेची जी पिरेम्बलची तत्व आहेत, समता, बंधुता, न्याय आणि स्वतंत्र, आम्ही असं मानतो की महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वतंत्र ही महाराष्ट्राने विचारधारा जी राज्यघटनेला दिलेली आहे त्या राज्यघटनेलाच धोका निर्माण झालेला आहे. अशा काळामध्ये ही राज्यघटना सुरक्षित राहायला पाहिजे, हा देश सुरक्षित राहायला पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, म्हणून आम्ही महाआघाडी जी आहे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची जी महाआघाडी आहे आणि अन्य पक्ष यांना आम्ही संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचा अधिकृत पाठिंबा काल नाशिक येथे मीटिंग घेऊन देत आहोत. नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू आहे, तो गेली चाळीस वर्ष सातत्याने चालू आहे आणि अनेक वेळा मराठा समाजाच्या मुलांची अशी धारणा झाली की आपली फसवणूक होतीये. आता सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकारने जे आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आरक्षण दिले एसईबीसी, हे कायद्याच्या दृष्टिकोनातनं ते सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात टिकणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे आणि आपली फसवणूक झालेली आहे या भावनेने ते राज्यकर्त्यांना आपल्या गावात बंदी करतात, ही गोष्ट खरी आहे. आपल्याला आत्ताची जी निवडणूक आहे, देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि एकोणीसशे पंचवीस ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ डॉक्टर हेगडेवार यांनी नागपूरला स्थापन केला. त्यानंतर द्वितीय संघचालक आदरणीय गोलवलकर गुरुजी यांनी बंच ऑफ थॉट्स नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यानंतर हा देश कसा असावा याच्यासाठी त्यांनी बत्तीस वर्ष काम केलं आणि तीच विचारधारा आर एस एस ची झाली आणि आर एस एस ला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आता शंभर वर्ष पूर्ण होतात पुढच्या वर्षी. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आणायचंय आणि आदरणीय गोलवलकर गुरुजी यांच्या विचाराचं हिंदू राष्ट्र निर्माण करायचंय आणि चारशे पारचा नारा याचा अर्थ आहे की दोन तृतीयांश बहुमत, दोन तृतीयांश बहुमत याचा अर्थ असा आहे की राज्य घटनेमध्ये बदल करणे, किंवा राज्यघटना जी आहे ती मनुस्मृतीच्या तत्वावर तयार करणे. जिथं समता आहे तिथं विषमता आहे, जिथं न्याय आहे तिथं अन्याय राहील, अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल. कारण यापूर्वी या देशामध्ये तशी स्थिती होती आणि तशी स्थिती निर्माण करण्यासाठी जे काही मार्गदर्शन आदरणीय गोलवलकर गुरुजींनी बंच ऑफ थॉट्समध्ये केलंय याचा धोका आपल्याला दिसतोय. आपल्या देशामध्ये विविधता आहे, धर्माची आहे, जातीची आहे, भाषेची आहे, प्रांतांची आहे. अशा काळामध्ये एका हिंदू राष्ट्राची कल्पना करणं लोकशाहीमध्ये मला वाटतं हे व्यावहारिक नाहीये. नाही नाही जे लोक भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांचा आणि त्यांना आमचा विरोधच राहील, कारण ही विचारधाराची लढाई आहे. ही काही कुठल्या मुख्यतः छत्रपती शाहू महाराज हे सातत्याने लोकशाही पद्धतीने वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी राहायचे. शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, मागा प्रचंड पाऊस झाला होता त्याच्यामध्ये सक्रिय राहिले होते कोल्हापूरमध्ये, टोलच्या आंदोलनामध्ये सक्रिय राहिले, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल त्याच्यात महाराज सक्रिय राहिले. तर आमची मनोमनी अशी इच्छा होती की शाहू महाराज हे छत्रपती राजश्री शाहू महाराज शिवाजी महाराजांचे वंशज आहे आणि त्यांचा सन्मान म्हणून कोल्हापूरच्या लोकांनी त्यांना बिनविरोध निवडून द्यावं अशी आमची संघटनेची, आमच्या लोकांची इच्छा होती. परंतु महाराजांचीच अशी इच्छा होती की आत्ता सध्या या देशामध्ये फॅसिझम, हुकुमशाही वृत्ती वाढत चाललेली आहे आणि त्याच्याबद्दल ते सातत्याने बोलत होते. म्हणून त्यांनी सांगितलं की मी निवडणूक लढायला तयार आहे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केल्यानंतर आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा बाळासाहेब थोरात यांनी पुढाकार घेऊन शाहू महाराजांना कोल्हापूरमधनं उभं केलं.
दादा, ज्या.